नमस्कार, मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी आपण एका वेगळ्या पद्धतीने नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी करणार आहोत. ही ही वडी कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने ही वडी बनवत असतो. माझी पण अशी एक वेगळी पद्धत आहे. चला तर मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, नारळ घ्यायचा आहे आणि नारळाचा आपल्याला सालपट आहे ते आपल्याला काढायचं आहे. सालपट काढल्यामुळे काय होतं तर नारळाच्या वड्याची टेस्ट खूप छान येते आणि वड्या कचकच करत नाहीत. आता आपण ह्या नारळाच्या नारळ जे काढलेला आहे त्याचा पाठीमागचा भाग, चॉकलेटी भाग जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही चाकूनी पण काढू शकता, नाहीतर खिसणीने पण काढू शकता. तुम्हाला जे सोयीस्कर वाटते त्या पद्धतीचा तुम्ही इथे उपयोग करू शकता. आपण साधारणतः एक वाटी नारळाचा किस घेणार आहे. हा नारळ कवळा पण नाही आणि निबर पण नाही, मध्यम स्वरूपाचा असा नारळ आहे. जास्त निबर पण नारळ घ्यायचा नाही, कारण त्याच्या वड्या कचकच करतात. आता सर्व नारळ आता सालपट काढलेले आहे. आता आपण बारीक असं कट करून घेऊया. नारळाचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. नारळांच्या वड्याची चव खूप भारी असते खायला. प्रत्येक सणासुदीला आपण आवर्जून नारळाच्या वड्या केल्या पाहिजेत. तसेच ह्या वड्या आरोग्याच्या दृष्टीने पौष्टिक सुद्धा असतात. महालक्ष्मीच्या वेळेस, गौरी गणपतीच्या वेळेस सणाला महिला नारळाची बर्फी किंवा नारळाच्या वड्या ह्या आवर्जून करतात. सगळं नारळाचा तुकडा आपल्याला करून घ्यायचा आहेत. आता नारळाचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपण हे तुकडे एका वाटीमध्ये मेजरमेंटसाठी घेणार आहोत, म्हणजे आपल्याला या दृष्टीने साखरेचं प्रमाण पण ठरवता येतं. आता एक वाटी नारळाचं तुकडं घेतलं तर आपल्याला एका वाटीपेक्षा कमी अशी साखर आपल्याला घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता, एक मोठी वाटी आहे आणि दुसरी छोटी वाटी आहे. त्या दृष्टीने साखरेचं प्रमाण ठेवलं आहे. नंतर आपल्याला वेलदोडं चेचून घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये मी वेलदोडं घेतलेलं आहेत आणि ठोंब्याने आपल्याला हे ठेचायचं आहेत.
ते जर बारीक होत नसेल तर तुम्ही त्या वाटीतली चिमूटभर साखर ह्याच्यामध्ये टाकून हे व्यवस्थित असे बारीक करून घेऊ शकता. वाटीमध्ये आपण थोडी साखर टाकून हे बारीक करून घेणार आहोत. आता हे वेलदोड्याची पूड बारीक झालेली आहे. या पूडचा वापर आपण पाकामध्ये करणार आहोत. त्यानंतर आपल्याला नारळ जे आहे ते मिक्सरमधून बारीक करायचं आहे आणि त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हे मिक्सरमधून हलवलं आहे. ते जर बारीक झालं नाही तर आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आता खूप छान असं बारीक झालेलं आहे. आता एकदम परफेक्ट बारीक झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि आपण जी मोठी वाटी नारळाचं तुकडं घेतलं होतं त्याच्यापेक्षा छोटी वाटी अशी साखर घेतलेली आहे आणि ती आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर न करता आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे कारण साखर वितळायला थोडा वेळ लागतो. तुम्ही ह्या पद्धतीची नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी जर तुम्ही घरी बनवली तर तुम्ही बाहेरची वडी कधीच खाणार नाही किंवा बाहेरून तुम्ही नारळाची बर्फी कधीच विकत आणणार नाही. खूप इझी ट्रिक आहे. तुम्ही ह्या पद्धतीने अगदी झटपट कमी वेळात नारळाची बर्फी बनवू शकता. आता आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळू द्यायची आहे. या पाका पाकामध्ये मी सा पाण्याचा वापर केलेला नाही. कढईमध्ये ही साखर पूर्णपणे आपल्याला वितळवायची आहे.
थोडा वेळ लागतो पण हा पाक एकदम परफेक्ट न चुकता होतो. ह्या पद्धतीचा पाक हा गेल्या वेळेसच्या पद्धतीपेक्षा वेगळा आहे. गेल्या वेळेसच्या गेल्या वेळेस मी काय केलं होतं, जे नारळाचे मी नारळ मिक्सरमधून बारीक करून घेतले होते त्याच्यातच मी साखर टाकली होती. पण ह्या वेळेस मात्र पहिल्यांदा साखर वितळवणार आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचा ओल्या नारळाचा किस टाकणार आहे. आता आपली साखर वितळायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ही साखर पूर्ण वितळू द्यायची आहे, तोपर्यंत ओल्या नारळाचा किस याच्यामध्ये टाकायचा नाही. ज्यावेळेस साखरेचा पाक पूर्णपणे वितळत आलेला असतो त्यावेळेस उलताना पटापटा फिरवायचं नाही तरी घट्ट असं त्याचं साखर बनते. आता वेलदोड्याची पूड मी ह्याच्यामध्ये टाकली आहे. त्यानंतर ओला नारळ किसलेला मिक्सरमधून काढलेला होता तो ओल्या नारळाचा किस आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे साखरेच्या पाकात आणि आपल्याला व्यवस्थित असं साखरेच्या पाकामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला टाकल्या टाकल्या एकदम घट्टपणा येतो, त्यानंतर एकजीव झाल्यानंतर थोडंसं सैल व्हायला लागतं आणि त्यानंतर आपल्याला दुधाची साय आणि थोडंसं दूध आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. दूध टाकल्यामुळे काय होतं, नारळाच्या वड्या खूप पातळ होतात. आता आपण हे व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत परतून घेऊ. खूप छान असा वास याचा सुटलेला आहे. आता हे आपल्याला साखरेचा पाक, दूध, वेलदोडा आणि किसलेला किंवा मिक्सरमधून बारीक केलेला जो ओला नारळाचा किस होता तो आपल्याला एकजीव होईपर्यंत कढईमध्ये फिरवत राहायचा आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये परतायचं आहे. आता घट्ट व्हायला लागलेला आहे.
उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला उलथत राहायचं आहे. त्याच्यामध्ये खोबऱ्याचा तुकडा जर एखादा किंवा नारळाचा तुकडा जर मोठा राहिला असेल तर आपल्याला तो काढून टाकायचा आहे. मिक्सरमधून कधी कधी थोडे बारीक तुकडे राहतात, ते आपण काढून टाकू. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ऑरेंज कलर टाकायचा आहे आणि पुन्हा हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला उलथाण्याच्या साहाय्याने हे परतत राहावं लागतं, कारण एका ठिकाणी राहिलं तर ते करपून जातं. आता आपण ते व्यवस्थित परतून घेऊया. आता हे आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. आता ह्याचा कलर पण तुम्ही बघू शकता, खूप छान असा झालेला आहे. आता दोन मिनटं आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा ऑरेंज कलर आता ह्या मिक्सरमधून काढलेल्या नारळाच्या किसाला आलेला आहे. खूप छान असा घट्टपणा ह्याला आलेला आहे. खूप छान असा वास पण ह्याचा येत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा फ्लेवर ह्याला आलेला आहे. अजून आपण काय करू, दोन मिनटं उलथाण्याने परतत राहूया ह्याला. आता घट्टपणा भरपूर आलेला आहे. आता हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया. थोडंसं थंड होईपर्यंत आपल्याला ह्याच्या वड्या करायच्या नाही, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बटर पेपर घ्यायचा आहे आणि त्याला तूप लावायचं आहे थोडंसं. आणि तूप लावलेल्या बटर पेपरला आपण कढईमध्ये जे ओल्या नारळाची बर्फी केली होती ती आपल्याला काढून ह्या बटर पेपरवर घ्यायची आहे आणि हलक्याशा हाताने आपल्याला दाबायची आहे. आपल्याला चौकोनी करायची असेल तर ह्याचा चौकोनी शेप करा आणि तुम्हाला जर स्क्वेअरमध्ये हवे अस चौकोनी शेप असेल तर चौकोनी करा, नाही तर तुम्हाला त्रिकोण करायचं असेल तर त्रिकोणी करा. तुम्हाला जसं आवडतं तसा शेप करू शकता, पण मी ह्याचा शेप चौकोनी केलेला आहे.
खूप खमंग असा ह्या ओल्या बर्फीचा, नारळाच्या ओल्या बर्फीचा वास सुटलेला आहे. तुम्ही अशी मिठाई जर घरी बनवली तर तुम्ही विकतची मिठाई कधीच घरी आणणार नाही. एकदम झटपट अशा छोट्या छोट्या रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता मिठाईच्या. त्यानंतर आपल्याला काजू घ्यायचा आहे आणि काजू अर्धा घ्यायचा आहे आणि प्रत्येक वडीवर एक एक पडेल अशा पद्धतीने आपल्याला काजू आणि बदाम कापून अर्धा अर्धा भाग ठेवायचा आहे. एकदम आता ह्या वड्या सेट होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फ्रीजमध्ये आपल्याला एक दहा मिनिटे ठेवावं लागणार आहेत. आता बदाम पण आपण काजू कट केलं तर तसं बदाम पण कट करायचं आहे. आता आपण हा सेट होण्यासाठी फ्रीजचा वापर करणार आहोत. थोडासा आपल्याला हात हाताने दाबून चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित असा सेट करायचा आहे आणि चाकूने कट करून ठेवायचा आहे, कारण त्यानंतर फ्रीजमध्ये सेट करायला ठेवल्या की नारळाची बर्फी किंवा वड्या हे एकदम घट्ट होतात, त्यासाठी मग चिरा पडतात, त्यासाठी अगोदरच आपल्याला चाकूने कट करून ठेवायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशा आपल्या नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. आता एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण ही फ्रीजमध्ये ठेवूया आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशा आपल्या नारळाची बर्फी बनवून तयार आहे. आमची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.